भाजपाचे कट्टर कार्यकर्ते व पदाधिकारी दत्ता बबन घाडगे पक्षाकडून तिकीट न मिळाल्याने प्रभाग क्रमांक 3 क चे अपक्ष उमेदवार म्हणून यावेळी निवडणूक लढवत आहे. यांची निशाणी नारळ आहे. या प्रभागात अपक्ष निवडणूक लढवत असून घरोघरी जाऊन प्रचार सुरू आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून केलेल्या विकास कामाच्या आधारे निवडणूक लढवत असून मोठ्या संख्येने निवडून येऊ असा विश्वास यावेळी अपक्ष उमेदवार दत्ता घाडगे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना दिली.
नमस्कार, मी दत्ता घाडगे, प्रभाग 3 क चा अपक्ष उमेदवार आणि माझी निशाणी आहे नारळ. मी गेल्या 2013पासून पूर्ण वेळ काम करतो आणि त्याच्या अगोदर मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता होतो. ज्यावेळी 2014च्या लोकसभेचे निवडणुकी होणार होत्या आणि मोदीजींना पंतप्रधान बनवायचं होतं, म्हणूनच मला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भारतीय जनता पार्टीसाठी काम करण्यासाठी पाठवलं आणि 2013पासून मी पूर्ण वेळ भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. गेली 13 वर्षे या विभागामध्ये भारतीय जनता पार्टी घराघरात पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि 2017ला सुद्धा मी इच्छुक उमेदवार होतो, कारण मी इथला जुना कार्यकर्ता आहे आणि ॲक्टिव्हली पूर्ण वेळ काम करणारा कार्यकर्ता आहे. एवढं असून सुद्धा 2017ला माझ्या ठिकाणी दुसऱ्यांना तिकीट दिलं तरी मी काही प्रॉब्लेम नाही, काम करत राहिलो. खरं 2017ला सुद्धा शिवसेनेने चालूगिरी केली आणि आमच्या एका उमेदवाराला उमेदवारी पाठी घेण्यास भाग पाडलं आणि तीनच उमेदवार लढले असताना सुद्धा 800 ते 1200 मतदानांनी आमचे तिन्ही उमेदवार हरले आणि तरी सुद्धा मी काम करत राहिलो. आणि आता 8 वर्षानंतर म्हणजे 2026ला सुद्धा उमेदवारी दिली नाही आणि यावेळी मग आमच्या सगळ्या भाजपाच्या कार्यकर्त्यांनी असतील, आमच्या समर्थकांनी असतील, एकत्र आले आणि निर्णय घेतला की यावेळी लढायचं, अभी नहीं तो कभी नहीं. आणि आम्ही टॅगलाईन पण ठेवली होती की भाजपा नहीं पर क्या हुआ, भाजपा वाला है, कमल नहीं तो क्या हुआ, कमल वाला है. एक लक्षात घ्या की 2017ला भारतीय जनता पार्टीचे सुद्धा 3 नगरसेवक आले असते, मात्र या चालू शिवसेनेच्या चालूगिरीमुळे आले नाहीत. आणि 2017 नंतर आत्ताच्या घडीला जर बघितलं तर शिवसेनेचे 3 पॅनल उभे आहेत. एक शिंदे गट आहे, उबाठा गट आहे, एक अपक्ष आहे. आणि 2017 ते 26 पर्यंत बघितलं, भारतीय जनता पार्टीचं जे मतदान आहे डबल वाढलेलं आहे. एवढं असताना सुद्धा जर भारतीय जनता पार्टीचा जर इंडिव्हिज्युअल पॅनल असला असता, इतरांना पडणारी जी मतं त्याच्या डबल मतं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पडली असती, पॅनलला पडली असती. मात्र ही राजकीय दादागिरी आहे की मतं मात्र भारतीय जनता पार्टीची पाहिजेत, मात्र उमेदवार नकोय. लोकांच्या मनामनात, लोकांच्या हृदयात भारतीय जनता पार्टी आहे, कमळ आहे, हे असताना सुद्धा लोकांना मतदान करायला बटन मात्र कमळाचं नाही, ही लोकांच्या मनात शोकांतिका आहे. आणि ही कुठंतरी लोकांचा जो काही हा जो राग आहे किंवा लोकांचं जे काही कमळाला मतदान करायची जी इच्छा आहे, ह्या सगळ्याला अनुसरून आम्ही निर्णय घेतला आणि अपक्ष म्हणून आम्ही फॉर्म भरला. आणि आम्ही सांगतोय, नारळ म्हणजे कमळ आहे आणि कमळ म्हणजेच नारळ आहे. आम्ही कुठल्याही प्रकारची विचारधारा सोडलेली नाही. फक्त ही शिवसेनेची जी दादागिरी आहे, आपण बघितलं असेल, अनेक क्लिप व्हायरल होत आहेत, अनेक ठिकाणी दादागिरी चालू आहे, पैशाचा पाऊस पाडायचा चालू आहे. या मतदारसंघाच्या बाहेरील लोक हजार हजार तरुण इथं आणून सगळी दादागिरी चालू आहे. ही कुठेतरी थांबलं पाहिजे आणि उच्च शिक्षित सुशिक्षित स्थानिक नगरसेवक निवडून आला पाहिजे, जो लोकांच्या संपर्कातला पाहिजे, जो काम करणार असेल असा उमेदवार निवडून दिला पाहिजे. म्हणून या विभागातील सगळ्या लाडक्या बहिणी असतील, विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, ह्या सगळ्यांचा खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा माझ्या पाठी आहे. आणि माझा प्रचार सुद्धा मला न सांगता अनेक टीम वेगवेगळ्या घरोघरी जाऊन करतायत. कारण या विभागामध्ये अभ्यासिका असेल, महिलांसाठी NMM चे कॅम्प असेल, 3-3 हजार महिला आमच्या कॅम्पला येतात. तर या कोरोना काळात सगळ्यात मोठं कम्युनिटी किचन चालवलं असेल आम्ही. असे अनेक उपक्रम, लाठीकाठीचे उपक्रम असेल, सगळे मोफत. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन बाकीचे सगळे राजकारण करतात, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जी कलागुण आपल्या नवीन येणाऱ्या पिढीत वाढण्यासाठी आणि महिलांचं संरक्षण होण्यासाठी आम्ही जे मुलं असतील त्यांना लाठीकाठीचं प्रशिक्षण मोफत देतोय, जेणेकरून हे शस्त्रकला जी आहे, लाठीकाठी, तलवारबाजी या सगळ्यामध्ये जाईल. आणि आतापर्यंत हजारो मुलं आमची प्रशिक्षित झालेली आहेत आणि हे सगळे स्वतःच नाही तर समाजाचं संरक्षण करण्यासाठी पुढे आलेले आहेत. त्याच्यामुळं मला वाटतं की लोकांच्या मनामनात कमळ होतं, ते आता नारळ सुद्धा आहे आणि नारळच्या माध्यमातूनच कमळ फुलणार आहे असं माझं 100% खात्री आहे आणि विजय निश्चित आहे. एक लक्षात घ्या, या ठिकाणी जर बघितलं या वार्डामध्ये बरेच लोक असे आहेत जे 3-3 वर्ष, 3-3 टर्म, 4-4 टर्म नगरसेवक राहिलेले आहे, मात्र त्यांना कुठल्याही प्रकारची लाज नाही, तेच विषय घेऊन परत ती निवडणूक लढतायत. एवढी 10-10, 15-15 वर्ष नगरसेवक असून सुद्धा विभागाचा कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाहीये. फक्त या नगरसेवकांचा विकास मात्र नक्की झालेला आहे. जनतेच्या मनात या सगळ्या गोष्टी येतात, त्यांना सगळ्या गोष्टी माहीत आहेत. म्हणताना इथं रस्ता असेल, गटार असेल, पाण्याचा प्रश्न असेल, इव्हन शाळांचा विषय असेल, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं यांचं योगदान नाही आहे. तेच तेच विषय दरवेळी प्रत्येक इलेक्शनला घेतात आणि निवडणूक लढतात. त्याच्यामुळे लोकांना माहिती आहे की इथं जर काम करणारा जर नगरसेवक आला तर त्यांच्या विविध समस्याचं निराकरण होईल. त्याच्यामुळं माझ्या पाठी जनतेचा ठाम विश्वास आहे आणि नक्की निवडून देईल अशी मला 100% खात्री आहे.